नमस्कार मित्रांनो, आज आपण constituency म्हणजे काय हे बघणार आहोत. सोप्या उदाहरणे आणि व्याख्यांसह कॉन्स्टिट्युएन्सीचा खरा अर्थ जाणून घ्या. कॉन्स्टिट्युएन्सीचा अर्थ असा होती की मतदारसंघ. कॉन्स्टिट्युएन्सीची व्याख्या: विशिष्ट प्रदेशातील मतदारांचा एक गट जो विधानमंडळासाठी प्रतिनिधी निवडतो. कॉन्स्टिट्युएन्सीची उदाहरणे: एक, माझा मतदारसंघ, माझी जनता. My constituency, my people. दोन, विधानसभा मतदारसंघाचे नाव. Assembly constituency name. तीन, अतिपरिचित क्षेत्र अस्तित्वात नाही. Constituency does not exist. चार, की मोठ्या मतदारसंघाची सेवा करते. Or does it serve a larger constituency. पाच, सध्या प्रत्येक मतदारसंघात तीन ते पाच टीडी निवडले जातात. Currently every constituency elects between three and five T Ds. धन्यवाद.
मित्रांनो, तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.